नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच गरुड झेप अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
म्हणून डॉक्टर अरविंद सरांचं रिस्पेक्टेड प्राध्यापक सुरेश सर स्वागत करताय, शॉल प्रदान करताय आणि तितक्याच आत्मीयतेने सर त्याचा स्वीकार करताय. पुष्पगुच्छ देऊन सर स्वागत करतील, आपलं एक आत्मकथनही त्यांना भेट देतील आणि एक प्रेमाची भेट, एक प्रेमाची भेट सर प्रदान करताना त्यांच्या आगमनाबद्दल, त्यांच्या निमंत्रणाबद्दल एक त्यांचा खूप मोठा आदर या संस्थेला आहे. सरांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी सरांची उपस्थिती. एक जोरदार टाळी मित्र हो, जोरदार टाळी द्यायला हयगय करू नका, तुम्हाला टाळी मिळेल, तुम्ही आता दिली तर. आणि त्याच्यासाठी संपूर्ण जसं फुलांचा वर्षाव हवा तसा हा वर्षाव. फुलं ही झाडावर चांगली दिसतात म्हणून आपण विज्ञानातून अशा पद्धतीचा वर्षावचा अवलंब केला. पुढच्या सत्कारासाठी
या ठिकाणी
गरुड झेपचे या स्वागत समारंभानंतर.
त्यांनी अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला होता. इथं राहणं, त्या ठिकाणी ट्रेनिंग करणं, ते कठीण कार्य करून आज मोठ्या दिमाखात त्या वर्दीवरती त्यांना बघताना आमच्या संपूर्ण गरुड झेप भरती त्या ठिकाणी पार पडते. अजूनही मुंबईचा त्या ठिकाणी निकाल बाकी आहे. कमीत कमी पाच सहा हजार जागा त्याच आहेत.
विद्यार्थी विद्यार्थिनी तुमच्या टाळ्या कशा यायला पाहिजे. धन्यवाद. काय दीपाली सपकाळ यांचे आई वडील त्यांना प्रचंड अभिमान त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहताना दिसतोय. वर्दीमध्ये अत्यंत रुबाबदार दिसणाऱ्या दीपालीचा सन्मान इथे संपन्न होतोय. या ठिकाणी मेडल, शाल, स्मृतिचिन्ह तथा प्राध्यापक डॉक्टर सुरेशजी सोनवणे लिखित वाया गेलेलं पोर ही आत्मकथा, प्रेरणादायी आत्मकथा राहतात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
कोणत्या ना कोणत्या खात्यात जाऊन तुला वर्दी घालून दाखवते, तेव्हा तुला कळेल माझी अवकात काय होती. अं, जेव्हा मला त्यांनी रिजेक्ट केलं ना, त्यावेळेस मी एकदम अं, म्हणजे मनातून अशी पेटून उठले. मला वाटायचं यार यांनी मला रिजेक्ट केलं, थांब थोडं थांब, तुला दाखवणारच मी. तर अं, मी त्याच वेळेस माझ्या हृदयामध्ये खूप असं खंत वाटायला लागलं की यार आपण लाईफमध्ये फक्त बारावी शिकून फायदा काय, पुढे काहीतरी आपलं करिअर बनवण्यापेक्षा सोपं काय, म्हणून काहीतरी करिअर बनवावं म्हणून मी अभ्यास सुरू केला. आणि माझी अं, मी गरुड झेपला अकॅडमीत चोवीस.
ठीक आहे, व्हेरी गुड. या भागातून हात वर आले. याचं कारण मी तुम्हाला असं विचारलं की या ठिकाणी आल्यानंतर तुमच्यामध्ये एक ऑनेस्टी पाहिजे, आपल्या स्वतःचं परीक्षण तुम्हाला करता आलं पाहिजे की मी ज्या परीक्षेला बसणार आहे त्या परीक्षेला मी सुटेबल आहे का नाही. तर मी जर सुटेबल असेल किंवा नसेल, असेल तर मला यश मिळेल, पण सुटेबल नसेल तर मी ती त्या परीक्षेत यश संपादन करू शकणार नाही. आणि म्हणून स्वतःच जे असेसमेंट ज्याला म्हणतो आपण, ते असेसमेंट तुम्हाला करता आलं पाहिजे.
सुस्त हो गया आज.
त्यामुळे टाळ्या या सगळ्या नवयुवकाकडून मला अपेक्षित आहे, खास करून गरुड झेपच्या ड्रेसमध्ये बसलेल्या गरुडांकडून, कारण उद्या वर्दीत तुम्हाला यायचंय.
आज या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून आपल्या जिल्ह्याचे ॲडिशनल कलेक्टर साहेब आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित झालेत. खरंच त्यांच्या मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद मानतो. आज या सत्कार सोहळ्यानिमित्त आलेले सर्वच माजी विद्यार्थी, त्यांचे आई वडील, विद्यार्थी मित्र, तसेच या विद्यार्थ्यांच्या पायावर पाऊल ठेवून पुढे जाण्याची उमेद, पुढील नवीन झेप घेण्यासाठी तयार असणारे संपूर्ण गरुड झेपमधील आताचे विद्यार्थी, हे सर्वच आमच्यासाठी आदरणीय आहेत. त्या सर्वांचं मनापासून त्या ठिकाणी मी या ठिकाणी आल्याबद्दल आभार मानतो. प्रास्ताविक करण्याची मला सांगण्यात आलं. खर तर मला आजही आठवतं की दोन हजार नऊ साली गरुड झेप अकॅडमीची स्थापना झाली. पहिला कार्यक्रम ज्यावेळेस मी घेतला होता त्यावेळेस मोजून फक्त चार विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होतं. चार विद्यार्थ्यांची शासकीय सेवेमध्ये निवड झाली होती. सत्काराला सर कोणी मान्यवर तर काय, कोणी येण्याची ती वेळच नव्हती. कदाचित मी कोणाकडे गेलो असेल, म्हटलं असेल चला कार्यक्रम आहे, कार्यक्रमाचा सत्कार करायचा आहे, तर पहिला प्रश्न यायचा किती विद्यार्थी लागले. त्यानंतर जेव्हा मी सांगायचो चार विद्यार्थी लागले, त्यांचा सत्कार करायचा आहे, त्यावेळेस समोरच्या व्यक्तीच्या तोंडावरती हसू यायचं, पण ते न दाखवता मला सांगितलं जात असत की माझ्याकडे काम नाही, वेळ नाही आहे. त्यानंतर पायाभरणी होत गेली, आई वडिलांचे आशीर्वाद, त्यांनी दिलेला विश्वास वाढत गेला, संख्या झपाट्याने वाढायला लागली. पन्नास मुलांचं त्या ठिकाणी सिलेक्शन त्याच्या दुसऱ्याच वर्षी आमच्या हातात पडलं. त्यानंतर हा जो यशाचा रथ आहे तो न थांबता चालवण्यासाठी गरुड झेपचा संपूर्ण परिवार, त्यात काम करणारा प्रत्येक वर्ग झटून कामाला लागला. पाहता पाहता आज महाराष्ट्रात स्वाभिमानाने सांगता येतं की गरुड झेपचे सहा हजार विद्यार्थी शासकीय सेवेत त्या ठिकाणी मोठ्या दिमाखात त्या ठिकाणी काम करत आहेत. हाच नाही.
वडील त्यांचे या ठिकाणी आहेत, त्यांना देखील मी आमंत्रित करतोय. लवकर लवकर या ठिकाणी यायचंय आपण. सत्कार खूप जास्त आहेत आणि आपल्या सगळ्यांचा आकर्षणाचा कार्यक्रम लकी अर्चना उपस्थित आहेत, त्यांनी स्टेजच्या उजव्या साईडला यायचं आहे. आहे आणि हा एक आनंदाचा क्षण आहे की मुलगा काश्मीरला आणि सत्कार वडील या ठिकाणी स्वीकारताय, खूप अभिमानास्पद बाब आहे. कावेरी सांगळे हिचे देखील स्वागत या ठिकाणी. हर्षिका पाटील जीडीएस भुसावळ या ठिकाणी पोस्टिंग आहे, त्यांना देखील या ठिकाणी विनंती आहे. आपल्या सर्वांना एक माझी विनंती असेल की जवळपास आपले इंडियन आर्मी सियाचीन सियाचीन या ठिकाणी पोस्टिंगला आहे इंडियन आर्मी. त्यानंतर नाझीम पठाण इंडियन नेव्ही कोची या ठिकाणी पोस्टिंगला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आवडेल की महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोलीस स्टेशन मध्ये आपला विद्यार्थी चमकतोय आणि खूप अभिमानास्पद बाब आहे की प्रत्येक मुलांसाठी ठेवलेली टू व्हीलर आपल्याला या ठिकाणी या स्टेजवरून घेऊन जाईल, सत्कार होईल अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून या ठिकाणी पूर्ण करा.
महाराष्ट्रासाठी कळालेला आहे.
या स्टेजवरती या असा मानाचा सत्कार आपल्या आईवडिलांचा आणि आपल्या या स्टेजवरती होईल आणि त्यानंतर तुम्हाला कोणतेही बंधन तुमच्या आयुष्यात नसणार आहे.
आणि आज या माध्यमातून खरंच एक वेगळा असा संदेश, ज्या आईवडिलांनी आमच्यावर विश्वास ठेवला, त्या आईवडिलांनी आपल्या मुलांना या ठिकाणी टाकलं आणि त्यांचे स्वप्न साकार झाले, हे सांगणारं एक तात्पर्य या ठिकाणी या मोठ्या प्रोग्रामच्या माध्यमातून आईवडिलांचा सत्कार जो मुलगा लागतो त्या मुलांच्या आईवडिलांचा सत्कार आमच्या माध्यमातून घडतोय, ही आमच्यासाठी एक मोठी बाब आहे आणि ती सगळ्यात अविस्मरणीय आहे.
कोणी अंगावरती एक वेळेस वर्दी आली तर समाज आपलं नाव घ्यायला लागतो. याचे अनेक उदाहरणं या विद्यार्थ्यांमध्ये आहेत. त्यामुळे ती वर्दी मिळवण्यासाठी ती धडपड आपली ही शंभर टक्के असली पाहिजे. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण हा सत्कार सोहळा थोडं फास्ट घ्यायचा आहे.
आणि आजचा हा निकाल एक दिव्यमान आणि डोळे दिपणारा आहे. त्या ज्या विद्यार्थ्याची संख्या बघता आज हा खरा मोठा निकाल आमच्यासाठी पण आहे आणि हा निकाल देणारी गरुड झेप अकॅडमी, त्यांचा सर्व स्टाफ, या सर्वांचं हे मोठं महत्व आहे आणि या महत्वातूनच आजचा हा निकाल आहे.
आणि गरुड झेपच्या त्या गरुडांना पण एक माझं सांगणं आहे की एक आज डोक्यात माइंड सेट करा की आज जाता जाता हे चार शब्द लक्षात ठेवायचे या तरुणाईमध्ये की आपण योग्य वेळी योग्य काय काम करायचंय.
यापुढेही आजपर्यंत लागलेल्या सहा हजार विद्यार्थ्यांचा सत्कार आतापर्यंत झालेला आहे आणि आम्ही यापुढेही सुद्धा असेच निकाल गरुड झेप माध्यमातून देऊ अशी शासनाची
तर योग्य वेळी योग्य काम असं करायचंय की आज सध्या आपल्या चालू आहे ते एज्युकेशन चालू आहे, त्या एज्युकेशनला शंभर टक्के फोकस करा, त्या शिक्षणाला फोकस करा.
सर सर आतापर्यंत गरुड झेपच्या माध्यमातून सहा हजार लो मुलं नोकरीला लागलेत, त्याच्यापैकी काही लोकांचा सत्कार झाला.
सेकंड, एकदा आपलं करिअर जे आहे ते गोल आहे ते अचीव करा, करिअर सेट करा. आणि थर्ड, तुम्हाला ऑप्शन असेल लग्न करा किंवा
यापूर्वी याच्यानंतर केव्हा होणार आहे सत्कार काही?
आमचं आता ऍक्च्युली ज्या ज्या मुलं सर्व्हिसला लागतात त्या मुलांच्या आम्ही घरी जाऊन गाव तिथं गरुड झेप हा एक संकल्पना आहे आणि ते गाव तिथं गरुड झेपमध्ये आम्ही गावात जाऊन त्या विद्यार्थ्याचा आणि त्या पालकाचा सत्कार करतो आणि हे खरं एक विश्वास आहे आणि त्या विश्वासाने आम्ही त्या गावात जाऊन सुद्धा राहिलेल्या विद्यार्थ्याचा सत्कार करतो.
लव करा. म्हणजे तुम्हाला आयुष्यामध्ये चारच गोष्टी ध्यानात ठेवायच्या. एक नॉर्मल फॉर्म्युला या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय. नॉर्मल फॉर्म्युला या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांसाठी आहे जे वर्दीचे स्वप्न बघतायत. तो फॉर्म्युला जर तुम्ही तुमच्या आयुष्यात वापरायला सुरुवात कराल तर वर्दी हमखास मिळेल. तो फॉर्म्युला असा आहे, ई फॉर.